नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सध्या बघायला गेलं तर राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाने थोडीफार का होईना उघडीप दिली आहे, परंतु कोकण किनारपट्टी, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, विदर्भाचा देखील काही भाग, ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जाणवते. त्याचबरोबर इकडे सातारा, पुणा जो घाटमाथा परिसर आहे त्या भागात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. परंतु उद्या दिनांक 26 तारखेपासून राज्यात खूप मोठ्या वातावरणात बदल होणार आहे आणि राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण 10 ते 15 दिवसाचा हवामानाचा अंदाज बघणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. उद्या राज्याच्या कोणत्या भागात मेघगर्जना राहील हे देखील बघणं गरजेचं आहे. आपल्याला बघायला गेलं तर विदर्भाच्या काही भागांमध्ये, त्याचबरोबर जळगाव, अकोला, नाशिक आणि नांदेडच्या काही भागांमध्ये आपल्याला मेघगर्जना दिसत. याच्या व्यतिरिक्त आपल्याला ढगाळ वातावरण आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा राज्याच्या भागात दिसत आहे. कोकण किनारपट्टीला या पावसाचा प्रभाव आपल्याला अधिक दिसत आहे. त्याचबरोबर विदर्भाच्या भागामध्ये आणि मराठवाड्याच्या देखील काही भागांमध्ये आपल्याला उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. तर आपण ह्या मॉडेलचा अंदाज घेऊ डिटेल वाईज. उद्या बघायला गेलं तर सकाळच्या क्षेत्रात आपल्याला कोकण किनारपट्टीला हलक्या सरी दिसत आहेत, त्याचबरोबर विदर्भात देखील आणि मराठवाड्यात ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर वातावरणात खूप मोठा बदल होईल. व सोलापूर, कोल्हापूर, इकडं सांगली, त्याचबरोबर इकडं सातारा आणि पंढरपूर ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसेल. इकडं पुणे, घाटमाथा परिसर, त्याचबरोबर अहिल्यानगरचा काही भाग, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, शेवगाव, अमरावती, जळगाव, त्याचबरोबर इकडं विदर्भाचा संपूर्ण भाग. विदर्भात मात्र पावसाचा उद्या जोर हा अधिक राहील विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भागांमध्ये. 27 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर 27 तारखेला ह्या वातावरणात अधिक वाढ होणार आहे आणि जो पाऊस हा त्याचं प्रमाण वाढवणार आहे. सकाळच्या सत्रात आपल्याला मराठवाड्याचा आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये जळगाव, अकोला या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसतो. त्याचबरोबर इकडं नांदेड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, त्याचबरोबर मालेगाव, इकडं परळ, इकडं लातूर आणि हे जे भाग आहे ना मराठवाड्याचे, ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा उद्या 27 तारखेला दिसणार आहे. अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये या पावसाचं प्रमाण हे हलक्या ते मध्यम स्वरूपाचं राहील. कोकण किनारपट्टीला देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचं राहील. म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला ह्या पावसाचं प्रमाण हे जोरदार स्वरूपाचं दिसते. त्याचबरोबर 28 तारखेला या वातावरणात अधिक वाढ होईल. म्हणजे जे विशाखापट्टणमच्या दरम्यान जे आपल्याला हलके कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले होते ते क्षेत्र मुख्यतः हे भूभागावर येईल आणि त्याचा प्रभाव हा आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये 28 तारखेला मुख्यतः दिसणार आहे. खास करून बघायला गेलं तर कोकण किनारपट्टीला 28 तारखेला जोर अधिक राहील. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात देखील जोर अधिक राहणार आहे. इकडे कोल्हापूरला देखील जोर अधिक राहणार आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, अहिल्यानगरचा काही भाग, आता जो पर्जन्य छायेचा प्रदेश आहे अहिल्यानगर, त्याचबरोबर जुन्नर, पारनेर हे जे भाग आहे ना ह्या भागांमध्ये आपल्याला 28 तारखेला हलक्या ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसेल. आणि त्याच्याबरोबर इकडं उत्तर महाराष्ट्रात बघायला गेलं तर शेवगाव, जळगाव ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 28 तारखेला दिसेल. इकडं सोलापूर, पंढरपूर ह्या भागांमध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला 28 तारखेला दिसणार आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर अंदाज हा राज्यातील अनेक भागांचा घेत आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा.
आणि विदर्भाचा विचार करायला गेलं तर विदर्भाच्या अनेक भागांमध्ये मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. त्याच्यानंतर दुपारनंतर हा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे, म्हणजे एक सलग पडणार नाही. 29 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर आपण पाहू शकता कमी दाब म्हणजे जे चक्राकार स्थिती आहे ती आपल्याला विदर्भाच्या अनेक भागांमध्ये दिसते ती. आणि 29 तारखेला नागपूरच्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला दिसणार आहे. त्याचबरोबर इकडं उत्तर महाराष्ट्राच्या देखील काही भागांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला दिसणार आहे. म्हणजे या पावसाचं प्रमाण हे 29 तारखेला अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचं राहणार आहे. जळगाव, मालेगाव म्हणजे हा पाऊस महाराष्ट्रात सर्वदूर राहणार आहे, परंतु भाग बदल त्याचा प्रभाव बदलणार आहे. म्हणजे जसा जसा हा भाग बदलीन तसा तसा इथं त्याचा जोर वाढणार आहे आणि त्या जोराच्या याच्यावर तो पाऊस पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता बघायला गेलं तर 30 तारखेला ह्या वातावरणात अजून थोडासा बदल होईल आणि दुपारनंतर आपण पाहू शकता भाग बदलतोय आणि पाऊस मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला पाऊस दिसत आहे. आता 30 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर विदर्भात अकोला, नांदेड, त्याचबरोबर नागपूरच्या काही भागांमध्ये, जळगाव, इकडं नाशिक ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तुरळक स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. आणि 30 तारखेनंतर 31 तारखेला आपण पाहू शकता की 31 तारखेला आपल्याला जी चक्राकार स्थिती होती ती मध्यम प्रदेशवरती दिसते आणि त्याचा प्रभाव हा आपल्याला उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, जळगाव, अकोला ह्या भागांमध्ये आपल्याला दिसत आहे. आता 31 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर राज्यात थोडंसं पावसाचं प्रमाण हे कमी होणार आहे, कारण की जो कमी दाब तो बंगालच्या उपसागरात तयार झाला होता तो आपल्याला उत्तर भारताच्या दिशेने गेलेला दिसत आहे. त्याचा थोडासा काहीसा प्रभाव हा आपल्याला फक्त विदर्भाच्या काही भागांमध्ये म्हणजे खास करून नागपूर. आता नागपूर विदर्भाचा विषय असा आहे की विदर्भामध्ये पाऊस हा कंटिन्यू राहणार आहे. 10 तारखेपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला झालेला दिसणार आहे. 1 तारखेला, 2 तारखेला देखील सेम तीच परिस्थिती राहील. 2 तारखेनंतर हवेचा जोर कमी होईल, वातावरणात उष्णतेचं प्रमाण वाढेल आणि राज्यात स्थानिक वातावरण होऊन जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 2 तारखेला आपल्याला झालेला दिसणार आहे. 3 तारखेला देखील तीच परिस्थिती कायम राहणार आहे. हवेचा जोर कमी होतोय, त्याचबरोबर उष्णतेचं प्रमाण वाढते आणि राज्यात स्थानिक वातावरण होऊन 3 तारखेला देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. खास करून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला हा पाऊस झालेला दिसतोय. 4 तारखेला पुन्हा एकदा विशाखापट्टणमच्या दरम्यान एक हलके ते मध्यम स्वरूपाचं पावसाचं वातावरण तयार होते. त्याचा प्रभाव हा आपल्याला सध्या विदर्भातच दिसणार आहे. याच्या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये 4, 5, 6 तारखेला आपल्याला उघाड दिसती. त्याच्यानंतर 6 ते 7 तारखेनंतर वातावरणात खूप मोठे बदल होतील. 5 तारखेला देखील विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या भागांमध्ये आपल्याला पाऊस दिसतोय. 6 तारखेचं वातावरण बघायला गेलं तर आपल्याला मराठवाड्याच्या ते ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, त्याचबरोबर जळगाव, अकोला इकडे जोरदार स्वरूपाचा. आणि 7 तारखेला मात्र वातावरण खूप मोठं बदलणार आहे. 7 तारखेला आपण पाहू शकता लातूर, इकडं नांदेड, त्याचबरोबर जळगाव, अकोला, विदर्भ ह्या भागांमध्ये आपल्याला स्थानिक वातावरण होऊन जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. 7 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर 7 तारखेला अकोला, नागपूर आणि 7 तारखेला पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस होतोय संध्याकाळच्या सत्रामध्ये. आणि 8 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर आपल्याला 8 तारखेला विदर्भ, त्याचबरोबर मराठवाडा ह्या भागांमध्ये.